कोरोची सर्पमित्र चेतन चावरे यांची आत्महत्या. कोरोची चावरेमळा येथील धाडशी सर्पमित्र चेतन बाबासो चावरे, वयवर्ष 32, यांनी घरामध्ये तुळीला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. चेतन चावरे यांनी नाग, घोणस, धामीन, फरुड असे अनेक जातीच्या सापांना जीवनदान दिले आहे. गावामध्ये कोणाच्याही घरी साप आल्यास तो साप पकडून तो साप कोणत्या जातीचा आहे याची माहिती देऊन त्या सापाला जीवनदान देण्याचे कार्य करीत होते. मंगळवार दिनांक 1 वाजताच्या सुमारास घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. हातकणंगले ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करून प्रेत अंत्यविधीसाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. आत्महत्याचे नेमके कारण समजू शकले नाही. याची नोंद शहापूर पोलीस ठाणे येथे करण्यात आली आहे. त्यांच्या पाश्चात आई वडील असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाहत रहा N51 News.